प्रथम मी आपणा सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींचं स्वागत करतो आणि आज ही पत्रकार परिषद बोलवण्याचं कारण एवढंच आहे की मी आज आमच्या कार्यकर्त्यांची सकाळी पक्ष कार्यालयात बैठक बोलावली होती आणि त्या बैठकीमध्ये मी माझं म्हणणं कार्यकर्त्यांसमोर मांडल्यानंतर कार्यकर्त्यांनी एकमुखानी प्रत्येक गोष्टीला उत्तर देत सांग दोन तीन लोकांचा सुद्धा त्याच्यात आलं, शेवटी कुठल्या पक्षात जायचं काय, तर त्याच्यामध्ये त्यांचा सुद्धा मी प्रत्येकाचा किंवा आमच्या बाजूच्या कार्यकर्त्यांनी त्याचा समाधान केलं का आपण कुठं जायचं. पण जवळजवळ बहुसंख्य म्हणजे नव्याण्णव टक्के लोकांच्या याच्यामध्ये आपण जायचा तर बीजेपी बीजेपी मध्ये जाऊया असा प्रत्येकाचा म्हणणं होत गेला आणि त्याप्रमाणे मी सुद्धा ते मान्य केलं का कार्यकर्त्यांचा फार महत्वाचा वाटा असतो, एकटा नेता कोण कुठल्या याच्यात जाऊन चालत नसतो, त्या पद्धतीने त्यांनी सर्वांनी एकमुखानी चर्चेला पूर्ण विराम दिला आणि बीजेपी मध्ये आपण जाऊया. जे एम म्हात्रे यांना मानणारी मंडळी जी आहेत त्या मंडळींनी मला आजच्या दिवशी बीजेपी मध्ये जाण्याचा सल्ला बोलले तरी चालेल, शेवटी तो सल्ला सुद्धा असू शकतोय, त्यांचा विचार सुद्धा महत्वाचा असतो. परंतु मी बीजेपी मध्ये जाण्याचा एक आपल्याला सांगतो, गेल्या एकोणतीस तारखेला मी एक बैठक घेतली होती आमची पार्टीची तिन्ही तालुक्याच्या, त्या तालुक्यामध्ये त्या सर्व कार्यकर्त्यांना मी सांगितल्यानंतर का आजपासून मी महाविकास आघाडीतून बाहेर पडतो, त्यावेळी त्या कार्यकर्त्यांनी मला तसं काय एकदम नाही, प्रत्येकाची भावनिकी असतो, मला दोन तास माझ्याशी चर्चा केली, सर्व काय होत गेलं. पण ही मीटिंग संपल्यानंतर मला रामशेठने फोन केला, अरे जयंत तू महाविकास आघाडीतून बाहेर पडलास, मग यायचा आला तर आपल्या बीजेपी मध्ये या. तर मी सांगितलं रामशेठ मला कार्यकर्त्यांशी चर्चा करावी लागेल का माझा तो एकट्याचा निर्णय असू शकत नाही. आणि त्याप्रमाणे मी चर्चा केली कार्यकर्त्यांशी.
आणि आज तो दुपारी एक वाजता त्याच्यावर पडदा पडला आणि आजपासून मी बीजेपी मध्ये जातो असं आपणा सर्वांसमोर जाहीर करतो. माझे सर्व कार्यकर्ते बीजेपीच्या सोबत आहेत. आता या अशा परिस्थितीत तो पक्षप्रवेश कुठे करायचा ती जागा रामशेठनी विचारलं मला, आपण हे कुठं घ्यायचा पक्षप्रवेश? तर मी सांगितलं, तुम्ही मला जी सांगाल ती जागा, सांगाल ती तारीख. आणि त्या पद्धतीने त्यांनी सांगितलं सात तारखेला भगत साहेबांची पुण्यतिथी आहे आणि ते माझ्याच गावातले आहेत, आमचे माझे तसे पुरुष म्हणजे भगत साहेब, तात्या, दिबा पाटील, विवेक पाटील असतील, ही सर्व नेते मंडळी गुरुच आहेत. आणि एका आमच्या नेत्याच्या पुण्यतिथीच्या दिवशी पक्षप्रवेश करण्याचा म्हणजे पहिल्यांदाच दुसरा एक पक्ष शेका पक्ष सोडून पहिल्यांदाच बीजेपी मध्ये जात असताना आणि भगत साहेबांसारखा निष्ठावंत आणि चांगला काम करणाऱ्याच आम्हाला जे गुण दरे गुणवले घडवले त्यांच्यासारख्या पुण्यतिथीच्या दिवशी माझा पक्षप्रवेश होतो, याच्यापेक्षा मोठा आणखी आनंद कुठलाच नाही. पक्ष हा प्रत्येक ठिकाणी आहेच, मग कोणी कुठल्या पक्षात जावं काय करावं त्या पद्धतीने ते होत असतो. पण ते सर्व नीट क्लीन झाल्यानंतर आता मी आपणा सर्वांच्या पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केलंय का मी आजपासून बीजेपी मध्ये ऑफिशियली ज्या दिवशी माझ्या खांद्यावर काय याच्यावर गे पडेल त्या दिवशी मी ऑफिशियली झालो, पण आजपासून मी बीजेपी मध्ये पक्षप्रवेश करण्यास तयार झालेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याच्यामध्ये सहभाग असणार आहे.
हे बघा, आपण जो प्रश्न विचारला आहे, मी पक्ष प्रवेशाला जात असताना माझ्यासोबत पनवेल, उरण आणि खालापूरचे विशेषतः महानगरपालिका, नगरपालिका यांचे जे सध्या असलेले नगरसेवक ते तुम्हाला दिसतीलच, त्याच्यासोबत जिल्हा परिषद सदस्य सुद्धा आपल्यासोबत दिसतील, माझ्यासोबत दिसतील, पंचायत समितीचे सदस्य दिसतील, सरपंच दिसतील, अनेक ग्रामपंचायत सदस्य दिसतील, विविध संस्थांचे पदाधिकारी अध्यक्ष सुद्धा आपल्याला दिसतील आणि माझ्यासोबत जे असतील ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी ती सुद्धा त्या दिवशी आपल्याला पक्षप्रवेशाच्या वेळी दिसतील.
पक्षप्रवेशाला कोण पक्षप्रवेशाला कोण कोण येणार आहे, कुठे होणार आहे साधारणपणे?
ते आज मी तुम्हाला सांगू शकत नाही. ते रामशेठ ज्या दिवशी आम्हाला हे करतील संध्याकाळी कळवणार आहेत का कोण येतील किंवा काय कसं आहे त्यावेळी हे करतील. कारण आमच्या
साहेब, जर आकड्यांमध्ये सांगायचं झालं तर किती पदाधिकारी, किती
मी आज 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 तुम्हाला आकड्यात मी सांगू शकत नाही, तुम्हाला ते दिसणार आहेत त्या दिवशी आम्ही तुम्हाला तो कागदच देऊ समोर सर्व मंडळीला किती आकडे.
भाऊ, हिंदी हिंदी में एक सवाल है.
शेकापला सोडून भाजपमध्ये जाताना काय भावना व्यक्त कराल?
हा,
आज शेकापला सोडून भाजपमध्ये आपण जाण्याचा निर्णय घेतला आहे, काय भावना व्यक्त करतात? जनतेला काय आश्वासन कराल?
कोणाला जन बघा, एक एक गोष्ट आपल्याला सांगतो, निश्चित दुःख होतो सर्व मंडळीला सोडून जाताना, पण हे जात असताना सत्तेच्या प्रवाह मागे जाण्याचा हेतू एकच आहे का जनतेची कामं होणं फार गरजेचं आहे.
जनतेला काय आश्वासन?
का शेवटी जनता मोठी आहे, जे मात्र एकटा काय मोठा नाही, त्याच्या स्वार्थाकरता जात नाही, पण जनतेच्या प्रश्नांकरता आम्हाला हा पक्ष प्रवेश करावा लागतो.
तर पण पक्षातील अपमानकारक वागणुकीबाबत काल आपण खंत व्यक्त केली, त्यानंतर शेकापच्या नेतृत्वाकडून तो पक्ष स्वीकारून आपला संपर्क केला का, आपली मनधरणी करण्याचा प्रयत्न केला का?
हे बघा, मला खरोखर मी एकोणतीस तारखेला ज्या दिवशी याच्यातून बाहेर पडलो आपल्या महाविकास आघाडीतून, त्याच्यानंतर माझी मनधरणी करण्याकरता फक्त एवढंच सांगत होते की आपण मंडळी थांबावा, आणखी आपण विचार करू. पण त्याच याच्यामध्ये दोन अडीच तास मीटिंग चालल्यानंतर लोकांनी जे जे प्रश्न विचारले ते मी त्यांना त्याचं उत्तर दिल्यानंतर ते सुद्धा भावुक झालते की माझ्यावर काहीतरी अन्याय होतो. त्या पद्धतीने मी त्या दिवशी जाहीर केलं का मी महाविकास आघाडीतून बाहेर पडतो. आणि मला दुःख हेच होतो का मी सत्तेचाळीस वर्ष शेका पक्षाने मला भरपूर मान सन्मान दिला. पनवेल या नगरपालिकेचा डायरेक्ट नगराध्यक्ष चौऱ्याहत्तर साली पाटील साहेब झाले होते, त्याच्या दिबा पाटील, त्याच्यानंतर मी दोन हजार साली झालो, एवढा मोठा मला मान दिला होता. सिडकोचा डायरेक्टर सुद्धा त्याच वेळी मला दिला होता. पक्षाने मला भरपूर दिलाय, जनतेने भरभरून प्रेम दिलाय. याच्यापेक्षा ते जाताना दुःख होतं, पण शेवटी कुठंतरी जसं आता विचारलं मला आपल्या पत्रकारांनी का तुमचा मान सन्मान जो झाला नाही, अपमान झाला. अपमानाचा विषय असा आहे का आम्ही सध्या ज्या पार्टी ऑफिसमध्ये बसत होतो ती बिल्डिंग डेव्हलपमेंटला गेल्यानंतर त्या बिल्डिंगचा काम पूर्ण झाला, मग त्याचा आपण तीस तारखेला हे ठेवला होता उद्घाटन नवीन ऑफिसचा. त्यावेळी मला कोणीही सकाळी फोन केला नाही नेहमीच्या पद्धतीप्रमाणे, पण मी जसा जाहीर केला एकोणतीस तारखेला का मी महाविकास आघाडीतून बाहेर पडतो, आमच्या नेते मंडळींनी सांगितलं का आम्ही महाविकास आघाडी सोबत आहोत आणि दुसऱ्या दिवशी ऑफिसचा उद्घाटन होता, त्या ऑफिसमध्ये मला बोलवला सुद्धा नाही, तरी पण मी माझा प्रेम म्हणून दुपारी दीड वाजता ऑफिसला गेलो. मी तिथं गणेशाच्या पूजनाला नमन केलं आणि मी तसाच बाहेर आलो.
भाऊ, एक हिंदी में सवाल है कि भारतीय जनता पार्टी में जाने की आपकी इच्छा है या कोई मजबूरी है?
मराठी बोलते, मराठी बोलते.
मेरा मजबूरी कोई नहीं, इच्छा है जनते का काम होने के लिए, कोई मजबूरी नहीं मेरा.
भाऊ, जो पक्षांतराचा विषय आला समोर तेव्हा आपल्याला शिंदे गटाचाही पर्याय होता किंवा अं, एकनाथ अं, अजितदादांच्या गटाचा राष्ट्रवादीचाही पर्याय होता. भाजपच का, भाजपच्या वाटेवर का जावं लागलं?
एकंदरीत इथली परिस्थिती बघितली, पनवेल उरणचे दोन्ही आमदार भाजपचे आहेत आणि शिंदे साहेबांचा सुद्धा आम्हाला बोल बोलवत होते, अजितदादांचं सुद्धा, तटकरे साहेब सुद्धा यांची सुद्धा बोलवण्याचं होतं, पण इथं एकमेव असं आहे का हे दो, दोन पक्षांचे दोन्ही आमदार, म्हणजे बीजेपीचे दोन्ही आमदार उरण पनवेलला असल्यामुळं शेवटी हा आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला. कारण शेवटी जनतेची कामं सत्तेमधूनच होतात, ते सुद्धा सत्तेत आहेत, पण इथं मला शेवटी कुठे गेलो तरी इथून मला बीजेपी सोबत गेल्याशिवाय पर्याय नव्हता.
Thank you, thank you.